शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. दिवसाची सुरुवात सुंदर अशा फुलांपासून झालेली आहे. तर रोजच उठून फुलं दाखवते आणि मग काय दाखवते व्हिडिओमध्ये असं तुम्ही म्हणत असताना, पण काय करणार, मला फुलं आवडतात आणि फुलं पाहिल्या प्रसन्नही वाटतं, त्यामुळे मी माझ्या व्हिडिओमध्ये फुलं आणि स्वामी समर्थ रोज तुम्हाला दाखवणारच. तर आजची दिवसाची सुरुवात मी आपल्या झाडांच्या फुलापासून करते आहे. आणि मग आता देवपूजा झाल्यास नंतर ना मग हे फुलं तोडून देवांना वाहणार आहे. तर किती सुंदर गुलाब पण आलेला आहे कलरफुलमध्ये. तर आपली दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि देवपूजेपासून झालेली आहे. किती प्रसन्न वाटते पाहू शकता तुम्ही सकाळ सकाळी. तर सकाळी सकाळी म्हणता येणार नाही, 10 वाजलेले आहेत, पण आमची सकाळ आत्ता झालेली आहे. तर दिवाबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे. फ्रेश वाटतंय घरामध्ये, पॉझिटिव्हिटी वातावरण आहे. तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे म्हणजे असं डेलीचा वार आहे, पण म्हटलं चला उन्हाळा चालू झालेला आहे. उन्हाळ्यातला हा पहिला मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर मी उपवासाचा पदार्थ चकली इथं बनवणार आहे थोड्या प्रमाणात, कारण की चकलीपासून सुरुवात करते आहे. सगळ्यांनाच आवडते चकली उपवासाची, तळल्यानंतर फार छान लागते. तर म्हटलं थोडं थोडं करूयात म्हणजे जास्त होऊन जाईल. तर इथं मी 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. शॉपला पण जायचं असतं, त्याच्यामुळं म्हटलं वेळही वाचेल आणि पटकन सगळे कामात काम होऊन जातं. त्याच्यामुळे मग मी इथं 2 किलो बटाटे आणि अर्धा किलो साबुदाणा. साबुदाणा मी रात्रीचाच भिजायला घातलेला, मऊ होईना अशा पद्धतीनं. तर मी इथं त्याच्यात मिक्स करून घेते आहे. आणि मिरचीचं सुरुवातीला मी मिरची दाखवली होती, वाळलेली जी मिरची होती त्याचं मी चिली फ्लेक्स केलेलं आहे आणि तेच वापरणार आहे. बाहेरचा कोणताही ॲडिशनल तिखट मी इथं वापरलेला नाही आहे. तर चिली फ्लेक्स घालून घेतलेला आहे. तुमच्या सोयीनुसार तिखट मिठाचं कसं बनवायचं तसं बनवू शकता. तर मी इथं तिखट बनवलेलं आहे आणि नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेन तेव्हा मिठाचं बनवेन. तर मग मी इथं मीठ घालून घेतलेलं आहे. उपवासाचं आहे म्हणून सेपरेट मी डिशमध्ये मीठ काढून घेतलं आहे आणि ते घेतलेलं आहे. असं घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे आणि बटाटा पूर्ण मॅश व्हायला पाहिजेत, कारण की परत सोऱ्यातून ते पडणार नाही व्यवस्थित प्रमाण. तर मी तर गोळा मळून घेतलेला आहे. पाहू शकता किती मोठा झालेला आहे. तर चला चकल्या घालून घेऊयात आपल्या. मी काय प्रोफेशनल नाही आहे, मी जसं शिकते तसंच मी करते आहे. आणि बटाटा आहे म्हटल्यावर ते काय एक्झॅक्टली आपल्या चकलीसारखा गोल आकार येणार नाही आहे. तर आकार महत्त्वाचा नाही आहे, करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मी इथं चकल्या करून घेते आहे सगळ्या. आणि फार कमी टायमिंगमध्ये आयुष होता सोबतीला म्हणून मग पटकन झालं आमचं.
2 कागद भरले साधारण 2 किलोच्या ह्याच्यामध्ये, बऱ्यापैकी झालेले आहेत 2 किलोमध्ये. तुम्ही पण करू शकता. तुम्ही केले का नाही वाळवणाची सुरुवात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि वाळवणामध्ये काय काय प्रकार आहेत तेही कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय तेही सांगा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.